शाल आणि श्रीफळ.
श्रीफल दे.
हे काय?
काय
एक नंबर एक्सपिरियन्स. ऋताला आवडला रिसॉर्ट. वा, पंगतच बसले चांगलीच. <laughs> हो.
वाट बघतात सगळी.
पहिला मटन ग्रेव्ही टेस्ट करतो. भारी आहे, खरंच भारी आहे. नमस्कार मंडळी, मी samaresh कृष्णावाले स्वागत करतो आपलं samaresh vlogs हे आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. मी ऑफिसवरून आलो आणि कुठं जायचं का?
नागावला रिसॉर्टला.
<laughs> किती म्हणजे 1-2 वर्ष झाली सगळे एकत्र येत नव्हते आणि फायनली 8 दिवसापूर्वी प्लॅन केला. अक्षयाला बोललो तूच ठरव, मी काय ठरवणार नाही. अगोदर ठरवलेलं ते कॅन्सल झालेलं. याच रिसॉर्टला जात होतो. कुठलं रिसॉर्ट ते नंतर दाखवतो. नागावला, जास्त काय लांब नाही आणि जमतेम जवळ आहेत म्हणून तयार झालीत सगळी. कोण कोण आहेत आता हे हिचे भाऊ वगैरे आहेत सगळे. आणि समजेल तुम्हाला माझ्या या व्हिडिओमध्ये. आणि रिसॉर्ट पण एकदम मस्त आहे, मला आवडलं आहे. आता मी पहिल्यांदा जातोय, मी फक्त इन्स्टाला रील वगैरे बघितलेलं ते रिसॉर्टच्या. आणि आपल्या ओळखीमध्येच आहे. तर आता किती मजा करायची आहे का, सगळी आता दिसतील बघा व्हिडिओमध्ये. सगळी वेट करतात, सगळी इकडून तिकडून जमा होत आहेत. कुठे? रिसॉर्टला. आपल्या इथून किती आहे, 10-15 मिनिटांवर आहे नागाव. नागाव बंदर बोलतो आपण, तिकडे रिसॉर्ट आहे. हां, नंतर डिटेल सांगतो तुम्हाला. आणि फक्त आईला नेत नाही, कारण का आईला बाहेर जमत नाही, म्हणजे कुठेच जात नाही राहायला ती. रिसॉर्टला असंच नाही, कुठेच जात नाही राहायला. काय का तिला अक्षू बोलत होती, अक्षू बोलत होती एक दिवस नेऊ, पण आई बोलते नाही मी येणारच नाही.
आजारी असतात त्यामुळे नाही जमत.
म्हणजे कसं असतं, म्हणजे असतं ना वयस्कर माणसांना की घर सोडून जायचं नाही. ही बघ आई TV बघते येतच.
नाही येत बाबा.
हा,
हां, नाही येत.
नंतर कधी ते दिवसाचं येऊन जाऊन असेल ना तेव्हा आपण जाऊ.
ठीक आहे.
हां, एक दिवसाचं असेल तेव्हा येऊन नेऊ तुला कुठे.
मला त्रास.
त्यांना त्रास होतो ना.
तब्येत बरी नाही ना आईची, म्हणजे बरी नसते ना म्हणून ती बाहेर नाही जात असं, बाकी काय नाही. चल उद्या येतो आम्ही. हां,
ये जा, ये जा लवकर. हां, लवकर.
तू जेवून घ्या आता.
हो, आता भात घालते.
जेवला काय?
हां, आई कालवण मच्छी.
मच्छी कसली आहे?
कसली कालची ते कोळंबी.
कालची नको.
कोळंबी.
कसली आहे?
कोळंबीचं कालवण आहे.
कोळंबीचं कालवण
हां.
आणि दुसरी फ्राय केलेली आहे.
मस्त आहे की. आणि आणि काय?
फ्राय केलेली आहे मच्छी.
हो, ते दिल्या काकी घेतल्या.
हां, अक्षूने तयार ठेवले सगळं जेवण.
काय करायचं त्या मला.
चला आता नागावला भेटू.
हां. हां.
आणि आलो आणि ह्यांनी सुरुवात केली.
आलोय आम्ही आता. एक सूर झाली आपली पाण्यात.
<laughs> आणि सागर दादा या इकडे कंपनीमध्ये जॉईन हो आपल्या. हे बघा, हे बघा आमचं पिल्लू. आणि पाऊस पाऊस फुल आणि एन्जॉय पण फुल.
फुल पाऊस, लिंबू एक झालं काय लिंबू
जरा ना याच्यावर.
हा हा, लिंबू पिळा मस्त आहे की.
पिळतो जरा. हा
हे तुम्हाला दाखवणार स्टार्टर आपलं. हे काय मटन सुका आहे ना?
हा, मटन सुका, लॉलीपॉप,
मटन सुका, इकडे चिकन सुका, इकडे लॉलीपॉप आणि संपले, दाखवता दाखवता संपले.
हा, बोंबील फ्राय.
इकडे बोंबील फ्राय. आणि टेस्ट कशी आहे ना सांगायची आहे. काय बोलतोय?
टेस्ट एक नंबर असणार, दिसायलाच चांगलं.
जो जो काय काय खातोय त्यांनी सांगायची टेस्ट कशी आहे. सगळं दादा घ्या.
ब्रेस्ट क्रंची आणि क्रिस्पी आहे, छान लागतं.
क्रंची आणि Crispy best. ती बघा आमची छोटी पण खाते बघा ऋता.
हॅलो, का हो?
हा छानले लॉलीपॉप खाते आमची पोल.
खा खा खा, खाऊन दाखव त्याला, खाऊन दाखव.
अय्या भारीच जा. आई हा हुशार आहे पोर.
ए शाबास. हं? काका आहे तिथं.
हो, रिव्ह्यू द्यायचा आहे तुम्हाला.
एक नंबर झालं.
हा, काय काय कोणी कोणी खाल्ले सांगा मला.
मटन सुका, मटन सुका एक नंबर आहे.
लॉलीपॉप एक नंबर,
मटन सुका एक नंबर वाटते. अजून तुम्ही काय बोलताय?
मटन सुका एक नंबर,
भारीच जा. बोंबील कोणी खाल्ले?
बोंबील फ्राय एक नंबर,
एक नंबर. दोन नंबर काहीच नाही.
क्रंची
आतिश,
लॉलीपॉप.
हा प्रणयने सांगितलं रिव्ह्यू.
तो इकडे दे.
पण बरेच म्हणजे पहिल्यांदा झालो तसं म्हणाल तर. काय रे?
100%.
हा जरा रंगात येऊ दे. एन्जॉयमेंट अजून चालू नाही केले, ह्यांनी चालू केले दोघे. स्विमिंग पूल मध्ये उड्या टाकायचे. आमची मंडळी किती एन्जॉय करते बघा. मी पण येतोय आतिश, स्वराज येतो मी, थांबा. नाना पण तयार आहेत सूर मारायला.
हे कपडे आणलेच नाही.
हे बघा एन्जॉय.
तिकडं कॅमेरा घे.
बॅग कुठली ते सांग.
हे बघा नाना नाचतात.
निळ्या कलरची आहे ना. पाऊस पण पडते.
ते मागाशी नोकर मी बोलतो
हो उड्या नको मारू. मॅडम तुम्ही का बघायला आल्यात?
तेच काम करू शकते मी, तेच काम करू.
हा हो, तुम्ही पण बघायला आल्यात. आम्ही सांगितलं सगळेजण पोहणार आहेत. पोहता नाहीत ना मग बरोबर. नाना शिकवतील का?
हे आता ही नाचायची सुरुवात करते.
हो काय, लहानपणी विहिरीत पोहले असतील.
तल्यात तल्यात
थांबा थांबा.
तिकडे घे पहिला.
हा आमचे काय एन्जॉयमेंट थांबणार नाही आता.
पुरतं रे पोहता पुरतं जा तू सांगतो.
खोल आहे ना,
<laughs> ए किती फूट आहे?
6 फूट ना, 4.5 फूट आहे.
नाही नाही, 4.5 फूट असेल. 4.5 फूट आहे.
मध्ये गरम आहे पाणी.
हा हो, अरे तळ काढतील, हे तळ काढतील. गरम आहे ना? <laughs> येतच बाबा पावतात. बाबा
पाण्यात जायचं? कोणाला? ए बिजाची गरज आहे.
ते बघ, ते बघा, ते बघा, बाबाला बोलते ये ये आणि मला पावल नाही. हे बघ हे बघ.
जाऊया पण.
बाबू ये.
पाण्यात नको भिजवू.
तिला अशी ठेव ना, मी पाटणं धरतो.
नाही, पाण्यात भिजवू नका, ह्याच्यात ठेवा डायरेक्ट. लहान मुलांसाठी पण आहे ना. हे बघा बावलं.
लय गार येते.
अरे
अशी घे.
तिला बसव आणि गोल गोल फिरव पाहिजे.
अय्या लुता
बस, भिजवू नको रे पाण्याने, उडव.
टिंगे नाही घे, टिंगे नाही घे, टिंगे तर घे, टिंगे.
एक नंबर जा, एक नंबर.
ही पुढून पडाल बावला टाक खाली.
कशी पडल?
कशी
तू चाल
कशी म्हणजे
म्हणजे
फक्त.
धरले त्याने. मी पाठी आहे.
तू इकडं म्हणून धर.
दोघं धरा दोघं.
हो धरलाय रे टी शर्ट.
हा टी शर्ट धरलायस काय?
तिव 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 तिव
अले वा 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 वा.
मज्जाच मज्जा ले पिल्लूची मजा आज. कशी वाटेल?
पाहिलं पाहिलं, तिला पाण्यात पवायचं आहे.
अय्या पोहायचंय तिला.
हा हे बघ बाबू.
अशी फॅमिली एन्जॉयमेंट चालूच पाहिजे हो. ते बघा ते बघा, ह्यांची हाऊस फिटतच नाही.
सागर घे.
पहिले सुरुवात त्यांनी केली आप्पाई.
नाही ये काय नाही.
आता आम्ही आहे ना हा रूम घेतलाय, 3 बेड आहेत त्याच्यामध्ये. तर आमचे किती जण आहेत टोटल आत्ता सांगतो तुम्हाला. जेंट्स पकडले तर 12 जण असतील. हां 12 आहेत, सॉरी 11 जण आहेत जेंट्स. तर ते सगळे आम्ही इकडे ॲडजस्ट करणार. मोठा रूम आहे, खूप मोठा आहे आणि डिलक्स रूम आहे. मी पहिल्यांदाच आलो इकडे ह्या रूम म्हणजे रूममध्ये पहिल्यांदाच आलो हॉटेलमध्ये. का तर चेंज करा, तर पोहायला जायचं ना मला, म्हणून. एकदम बेस्ट आहे सगळं, एकदम एकदम टकाटक प्रीमियम वाटते सूट. हां आणि आपल्या अक्षया नानी आणि सोनीला तो बाजूचा रूम आहे. 211 आहे त्यांना, आपला 210 आहे. पण रूम एक नंबर आहे हा, आवडलं मला. आणि सगळं हा रूम का घेतला आम्ही, तर सगळ्यांना एकत्र झोपताना आणि मजा करायला अजून धमाल येईल, म्हणजे मजा करायला भेटेल. <laughs> आता किती वेळ झोपतील ते त्यांच्यावर आहे, म्हणजे रात्रभर बहुतेक जागेच राहतील. <laughs> आम्ही एन्जॉयमेंट अशी पहिल्यांदा करतोय, म्हणजे एक वर्षापासून ठरवतोय जायचं कुठेतरी जायचं. लांब जायला काय हेच नव्हता, मुहूर्तच लागत नव्हता. म्हटलं येऊ चला, इथल्या इथं तर इथल्या इथे. आणि आपला म्हणजे आपल्या ओळखीतला रिसॉर्ट आहे आणि म्हणजे स्पेशियस रूम आहे, म्हणजे बेडला बेड लागून असं नाही, इकडे पण स्पेस आहे. AC room सगळे. आता आहे फर्स्ट फ्लोअरला चेंज करायला आलेलो आणि आता पोहायला उतरायचं आहे ना, तर वरून व्ह्यू, नाईटचा व्ह्यू एक नंबर वाटतंय. हा बघा <laughs> ती पण पोहते आपली ऋता. आणि ऋता आमची पोहली.
हो ऋता पवली.
ऋता ऋता स्विमिंग पूल मध्ये पोहली. ऋता इकडे मस्त मस्त वाटलं.
हा दे दे.
आता बघू अक्षय
हॅलो थांब, सागरला बोल, सागरला.
हे बघा ऋता,
ती हिरव्या
इकडे बघ, इकडे.
ऋता मी पोहायला चाललो.
कलरची ना?
जा बोल, जा जा
हा
ते बघ आता हो पावायला जायचं आपण, पावायला जायचं तरी खुश आहे. हे बघा अजून तिला पवायचं आहे.
हिरव्या कलरची
मजा आली, मजा आली. हो बोलते हो. पप्पाने तुला टाकली ना मग, आणि पप्पा पण अजून ओलाच आहे.
ती लालवाली नाही. नाही ना, ती नाही. अरे ती हिरवा.
चल मी जाऊ पावायला जाऊ, पावायला जाऊ.
मग कुठली आहे?
काय मम्मा पाण्यात पाहिजे? हा त्यांना बोल, त्यांना बोल. मस्त वाटलं सांग, मस्त मस्त वाटलं,
मग
कसं वाटलं?
मस्त मस्त.
मस्त ना?
कसं?
काय नको म्हणजे मग.
एक नंबर एक्सपिरियन्स. ऋताला आवडला रिसॉर्ट. काय ऋता? आतूला सांग, आतू बोल, आतू आतूला सांग.
नको नको.
चल चल
हॅलो.
ए थंडी.
पवाल चल बोल. मम्मा मो पवाला चल.
चल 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 जाऊ.
मी तर चाललो बाबा मम्मला.
थंडी लागते ना?
हा नको जाऊ. चलाले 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 चलाले. खुश बघा, खुश बघा.
काय रे बाबू?
पप्पा गेला. या
नको आता नको बाहेर भाऊजी.
ती बघा.
ए आता भिजू नको तिला.
आया आया तरी पाणी लागतंय.
हे आता नको भिजू.
डान्स कर, डान्स कर, डान्स कर.
काका कुठं? काका काका थंड आहे, थंड आहे. आया आहे अक्षू.
आतमध्ये गेल्यानंतर तुम्हाला गरम वाटेल.
4.5 फूट आहे, 4.5 फूट. वा एन्जॉय.
नाच नाच बाबू नाच. तिकडे घे, तिकडे घे. हात कर.
म्हणजे पूल मधून बाहेर यायला वाटतच नाही. अक्षू तुम्ही पण उतरले असत्यात.
म्हणजे पाण्यात भिजायच्या आधीच मला थंडी लागायला लागली.
एन्जॉय. हा थंडी भरली तिला, पाऊस आहे ना थोडा थोडा.
ए ऋता, हे बघ.
सगळ्यात जास्त हे पोरीनेच एन्जॉय केला आमच्या. ऋता ऋता झोप झोप आली तिला.
ए आई. भूक लागली आता आम्हाला, भूक. ए नाना, तुझं बनवायला जायचंय ना?
तुझी गोष्ट लक्षात ठेव. अभिमान झाला नाही का?
पाहून आमचं जवळजवळ झालेलं आहे. आता त्यांना सांगितलं काकांना की लावून टाका आता प्लेट, कारण का भुकवलीत. दादाने लावले जेवण.
ए, त्याला बांधून टाका.
मला तर जाम भूक लागली, पोहलो ना मी, अजून भूक लागली. अक्षू आहे का?
हो ना.
हा आता बसतो जेवायला.
हो.
पोहून पोहून कंटाळलीच सगळी.
बघ इकडे.
आणि सुरमईची प्लेट आहे तुम्हाला माहित आहे, आणि मटण आहे.
माझा व्हेज आहे.
पंगतच बसले चांगलीच. <laughs> हो
वाट बघतायत सगळी. बटाट्याची भाजी आहे.
आतुरता सोन्याची.
आतुरता सोन्याची, सोन्याने मस्त बुट्टी केलेली आहे दाखवा.
तुझं काय चाललंय?
ही बघा, हिने सुरुवात केली.
बाबू शिलवा घे घे घे, दाखव, खाऊन दाखव त्यांना.
हो हे ग्रेव्ही वगैरे टेस्ट करा.
ग्रेव्ही टेस्ट सगळीच टेस्ट करतील ना आता.
आता सर्व टेस्ट करतील.
कांदा कांदा खूप छान लागतोय.
हे घ्या, स्टार्ट करा.
हो स्टार्ट हा थांबणार नाही कोण.
करायची काय सुरुवात? बसा तुम्ही पण बसा.
सोन्याचा रिव्ह्यू घ्या तुम्ही तुकडीचा. मोठ्या तुकडीवर बसलेला आहे सोन्या. सोन्या तिकडे पलीकडं.
कोळंबी ग्रेव्ही आहे ना, मी टेस्ट करतोय. पहिला मटन ग्रेव्ही टेस्ट करतो. एक नंबर आहे, खरंच एक नंबर आहे, अप्रतिम टेस्टी.
हा? अप्रतिम अप्रतिम.
तिकडे पण आवाज येतोय बघा. आणि कोळंबीची ग्रेव्ही टेस्ट करतो एकदा. भारी आहे, खरंच भारी आहे.
थांबा काय
आणि आता पीस, सुरमईचा पीस.
काय काय?
थांबा बोलतोय मी.
हो तुम्ही पण सांगा.
हो मस्त, जबरदस्तच आहे हो. मटण मस्तच झालं.
सोन्याला विचारा, सोन्या सांगल प्रतिक्रिया, पण तो जेवल्याशिवाय नाही देणार.
हो खाण्यात एक्सपर्ट एकच माणूस आहे.
ए ते घेतलं नाही, जेवल्याशिवाय नाही घेणार.
जेवल्याशिवाय नाही.
सुरमईचा पीस
आप्पा परत बोल.
परफेक्ट आहे एकदम. अलिबागची ताजी ताजी मच्छी मस्त.
आधीच लागला तुझं.
सँडी, पण भाऊजींना सांग पूर्ण जेवण झाल्याशिवाय प्रतिक्रिया भेटणार नाही.
पूर्ण जेवण झाल्याशिवाय सोन्या प्रतिक्रिया देणार नाही. तो आता पहिलं खाणार, नंतर सांगणार.
मटण संपेल की नाही?
संपणार. संपेल.
हा
ग्रेव्हीच राहिले फक्त आता थांबा. संपेल.
म्हणजे एकदम टाकाटक झालंय, भारी.
तो हंडी पलटी करा इकडं. इकडं ना.
मच्छी म्हणजे हे चाटून पुसून खाल्लेली दिसते.
ते घरी खात नाही, पण इथे कसे खाल्ले काय माहिती.
काय सर्व आणलं इकडं.
हो अक्षय कसं झालंय?
काय रे?
तू रिव्ह्यू सांग.
मस्त. एक नंबर.
हा घरची सारखं वाटतंय अलिबागची टेस्ट?
एक नंबर. हो. हो.
भाकऱ्या पण खूप छान आहेत, लुसलुशीत आहेत एकदम.
म्हणजे आहे ना, आपण बरेच ठिकाणी रिसॉर्ट तर बरेच आहेत अलिबागमध्ये, पण जेव्हा आपण रिसॉर्टला जातो तेव्हा तिथले कुक कुठले आहेत ते पण महत्वाचं असतं.
काय पाहिजे?
आणि हे बघा, ह्या अलिबागचं आहे ना, अलिबागचेच कुक आहे तिथे लोकल, त्यामुळं ग्रेव्ही. आणि तुम्हाला बघा आपल्या रेसिपी तुम्ही बघताय, लास्ट रेसिपी पण बघितली असेल मटणाची, सेम अशी दिसेल तुम्हाला. म्हणजे आपला घरगुती स्टाईलनी बनवलेला आहे. हां, आणि कोणाला नाही आवडलं असं होणारच नाही. प्रणय तुला काय वाटतंय मटणाचं सांग मला.
बेस्ट आहे.
एकदम बेस्ट.
असेल का काय?
माझी पॅन्ट. मी इकडे इकडे करतो तरी तो इकडे इकडे.
हे वाजले किती?
हे बघा, जेवण झालं आमचं आणि मस्त एक गप्पा रंगल्यात. म्हणजे इकडे दोघं जण, तिकडे चार जण. हे बघा, गाणी मस्त की सायलंट लावली.
अरे तो सीन माझ्यावरून पण केला होता त्यांनी.
भाऊजी इकडे शुभेच्छा देतो तुम्हाला.
मी मंत्र समजलो तर अमोलच्या गावी गेला म्हणजे ठीक आहे.
<laughs> आणि वाजल्यात किती? हा, धन्यवाद धन्यवाद.
12 वाजून 6 मिनिटं झाले.
वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
अरे धन्यवाद.
भाऊजी वाढदिवसानिमित्त कोटी कोटी शुभेच्छा तुम्हाला.
अरे बस काय. मयूर, ऋषी, सोन्या, बस आलेत तुम्ही, बरं झालं आमच्यासाठी.
वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा.
तुमच्यासाठी काय मिळणार
हा, आणि 12 वाजून गेले रात्रीचे. सगळे फ्रेश झालेत ना आता? हा, एकदम फ्रेश. पोटबीट एकदम भरलेलं आहे ना? हो.
परफेक्ट.
आणि आता बर्थडे चालू आहे ना आपला, त्याने अगोदरच केक वगैरे आणून ठेवलेला. हा, आणि केक कापायलाही बघा किती उत्सुक आहे. बाबू तुझं असतंय नुसतं.
काप काप तू काप.
काय हातात पकडूनच ठेवले.
आणि एवढी सगळी आपली मित्रमंडळी आली त्याबद्दल धन्यवाद सगळ्यांना रे.
100%.
हा, आणि आपले युट्यूबचे युट्यूब फॅमिली मेंबर त्यांना पण सगळ्यांना धन्यवाद.
उद्या पार्टीचा बघा काय ते फक्त.
वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
सूर्या दोन दिले बघ.
शाल आणि श्रीफळ.
हे श्रीफल घ्या.
श्रीफळ दे.
श्रीफल
हे काय हे बाबू
बाबू, श्रीफल. सुरी तोडली तिने.
तोडली. अध्यक्ष मासे आणि पूज्य गुरुजन वर्ग येथे जमलेल्या सगळ्या बालमित्रांनो, मी जे काही दोन शब्द बोलत आहे ते तुम्ही शांतचित्ताने ऐका अशी मी आशा करतो.
आज मी तुम्हाला
ते लहानपणीचं भाषण आठवलं हो.
बाबू केक कापतो.
म्हणजे असे आपल्याला काय बर्थडे वगैरे सेलिब्रेट करायची लहानपणापासून सवय नाही अशी.
तू शांत राहा.
पण आता जे मोबाईलचं युग आलं ना, त्यामुळे प्रत्येकाचे हल्ली बर्थडे सेलिब्रेट होतात, बरोबर ना? तुमचे केलेले बर्थडे आईने नाही ना?
नाही नाही,
माहीत पण नसेल आता.
आम्हाला हे काय दिसलं पण हे असलं तयारच नव्हतं कधी असलं केक बिक.
अरे नाना.
नाही बाबू, हे
आज मी घरून निघालो ना तेव्हा आई काय बोलली, शिरा करीला बोलली. तर म्हणजे लहानपणापासून सवय आहे घरात की काहीतरी गोड पाहिजे जेव्हा बर्थडे असतो तेव्हा.
शिरा खायची.
आम्हाला काय माहीत पण नसायचं बर्थडे कधी असायचा तो लहानपणी. तुम्हाला पण तसंच माहीत, म्हणजे जे बघतात ना त्यांचे पण हे अनुभव असतील.
मी केक कापाचं बघ.
तुझा गेलेला अक्षू?
हो केलेलं.
हा, जास्त लाड केलेले तिचे आणि सोनीचे जास्त केलेले दिसत नाही, काय नकोशी आहे वाटते ती.
हो केलं.
हे आता केक ही उडवायला लागले.
हे तेजसचा केलेला की नाही बर्थडे?
जोरात एकदम.
म्हणजे सोनीचा नाही केला.
हा थांब थांब थांब, केक कापा.
म्हणजे बघा हो, हे असं आहे हो. आणि तेजस म्हणजे वंशाचा दिवा ना.
हा,
मग
दिवस दिवस राहू दे.
तो पहिल्या बड्डेला पण 5 वर्षाचा वाटत होता.
हा घ्या, चला घ्या घ्या, हे जा केक कापा चला.
चल बाबू.
आपण
ये
बार बार दिन ये आए, बार बार दिन ये आए, तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you.
मी बोललो काय तुला?
बोलायचं. हा बोला, काय बोलायचं?
मी पहिला भरवणार होतो. नाही, मी नाही खाणार, मी म्हणजे.
दाखवा, हे दाखवा, नाईफ दाखवा.
तो ऋषी.
तेजस पहिला बरं होता जाम. तेव्हा आता बघा किती.
Wish you happy birthday.
हा स्नेहल आला.
आफ्रिकेला गेला.
तुम्हाला नाही देणार.
मला बोलतात भरवतो भरवतो, एवढा घेतला आणि हा भरवतो बोलते आणि कुठं पळायला कळलंच नाही.
स्पष्ट करा, ऋषीनी ते.
ऋषिकेश चव्हाण.
आता झोपायचा टाइम झाले, पण झोपायचं नाही लवकर आहे. झोपायचं आहे?
नाही, लवकर नाही.
झोपायचं नाही. 1 वाजून गेला. हा पत्ते आणले तू? म्हणजे आता ओव्हरऑल संध्याकाळ आजची एकदम अविस्मरणीय झाली. आता आजचा व्हिडिओ तर मजा आली. आणि असं प्रत्येकाने काही ना काहीतरी थोडंसं असं एकदम लांब नाही पण थोडं लांब तरी घरापासून थोडं दूर जाऊन एकदम <clears throat> एक कॉमा असतो ना, स्वल्पविराम, तसा अनुभवला पाहिजे. थोडासा स्टॉप पाहिजे, बरोबर ना? आयुष्यात थोडासा मजा पाहिजे. त्यामुळे हसत खेळत अजून पण आम्हाला रात्र घालवायची आहे, अशी एक मजा असतं. तर हा तुम्ही पण असा अनुभव घ्या कुठे जाऊन. रिसॉर्ट कसं वाटलं सांगा. जर बुकिंग करायची असेल तर खाली नंबर आहे, तुम्ही बुकिंग करू शकता, आपल्या ओळखीमध्येच आहे. चला तर भेटू पुढल्या वेळी. तोपर्यंत हसत राहा, आयुष्याचा प्रत्येक क्षणाचा आनंद घेत राहा. आणि ज्याने ज्याने मला बर्थडेचे कमेंट केले त्यांना मनापासून धन्यवाद. Okay, bye bye.